केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांची पत्रकार परिषद. अजून चर्चा झाली नाही, पण 2 जागा मिळाव्या. शिर्डी आणि विदर्भात जागा मिळावी. 2 जागा निवडून आल्या तर आम्हाला अधिकृत चिन्ह मिळेल. आपापसात जागा घेत असताना RPIला विसरू नका, असे आठवले म्हणाले.
मध्यस्थी करणार आहात का?
नाही,
कारण बाळासाहेबांचे आणि आपले अत्यंत कौटुंबिक आणि जिव्हाळ्याचे संबंध राहिलेले आहेत.
नाही, भाजपचा वतीनं काही निमंत्रण वगैरे असा विषय नाही आहे. त्या जी ट्रस्ट आहे राम जन्मभूमीची, आपल्या राम मंदिराची जी ट्रस्ट आहे, त्या ट्रस्टच्या वतीनं ते निमंत्रण देण्यात आलेले आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांना जर गेलं नसेल तर मी मध्यस्थी करेन, त्यांना निमंत्रण पाठवेन. पण त्यांना निमंत्रण आलं तर संजय राऊत यांनी उद्धव ठाकरे यांना अडवू नये. हे उद्धव ठाकरे हे रामभक्त आहेत, ते बाळासाहेब ठाकरे यांचे पुत्र आहेत आणि बाळासाहेबांनी शिवशक्ती भीमशक्ती एकत्र येण्याची भूमिका मांडली होती, त्यामुळं मी त्यांच्यासोबत गेलेलो आहे. त्यामुळं उद्धव ठाकरे यांनी नक्की त्या ठिकाणी कार्यक्रमाला यावं, रामाचं दर्शन घ्यावं आणि पुढच्या कामाला सुरुवात करावी अशी आमची भूमिका आहे.